पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील उंबरमाळ, केळीचीवाडी, तांबडी आणि खवसावाडी तसंच काजूवाडी या वाड्यातील आदिवासी बांधव रस्त्यांच्या शोधात आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडून खवसावाडीसाठी 60 लाख रुपयांचा निधी मिळून देखील रस्त्यांचं काम अजूनही झालं नसल्याचं उघड झालंय. तसंच उंबरमाळ, केळीचीवाडी, तांबडी आणि खवसावाडी तसंच काजूवाडी या वाड्यांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जानेवारी 2024 मध्ये 7 कोटी 22 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन देखील रस्त्यांचं काम न झाल्याने रस्ता कुठे गेला असा प्रश्न आता आदिवासी बांधवांकडून होत आहे. वारंवार तक्रार करून देखील संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाहीये. आदिवासींच्या मूलभूत हक्कांचे उघडपणे उल्लंघन होत असताना प्रशासन केवळ डोळेझाक करत आहे. ही निष्क्रियता असह्य असून या गंभीर प्रश्नांकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. खवसावाडीतील आंबी राघ्या कडू या महिलेचा रस्ता नसल्याने वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाला. हा प्रकार मानवी हक्कांचे गंभीर उल्लंघन असून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप महिलेचा बळी गेल्याचा आरोप आहे आणि हा आरोप संतोष ठाकूर यांनी केला. या प्रकरणी संतोष ठाकूर, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांच्या माध्यमातून राज्य मानवी हक्क आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आलाय. आयोगाने रायगड जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस बजावून 4 आठवड्यात तथ्य शोध अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचं त्यांनी सांगितलंय. या अन्यायाविरोधात नागरिकांनी पुढे येऊन आवाज उठवावा, जेणेकरून आदिवासी व दुर्गम भागातील नागरिकांना त्यांचे न्याय हक्क मिळू शकेल असं संतोष ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितलंय. या पत्रकार परिषदेला संतोष ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते, ग्राम संवर्धन सामाजिक संस्था, ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, ॲडव्होकेट विकास शिंदे, नंदकुमार पवार तसंच सचिन पाटील यांच्यासह आदिवासी महिला आणि पुरुष या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुनील वाघमारे, मी उंबरमाल वाडीतील रहिवासी आहे, पण इथे पत्रकार परिषद होती म्हणून आम्ही इकडे आलोय. आमच्या गावाची हे सांगायला परिस्थिती काय आहे ते. आमच्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही आणि रस्ता नसल्यामुळे आम्हाला आरोग्य हे व्यवस्था टायमावर घेता येत नाही आणि मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण 3-3 4-4 किलोमीटर मुलांची शाळा आहे, त्याच्यामुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. चौथी पाचवीपर्यंत फार फार शिक्षण घेतात आणि मग घरातच राहतात. त्याच्यामुळं नोकरीचा विषय येतो, परत ह्याच्या विषय नोकरीचा विषय येतो, त्याच्यानंतर मग घरातल्या परिस्थितीवर सगळा परिणाम पडतो त्याच्यावर, कारण नोकरी नसल्यामुळं काही जमतच नाही आणि पाणी प्यायला नाही. 2-2 3-3 हांडे घेऊन आम्हाला डोंगरावर वरती जाऊन पाणी आणावं लागतं. प्यायला पाणी नाही, वापरायला पाणी नाही.
तक्रारच्या अनुषंगाने माननीय मानवी हक्क आयोगाने रायगड जिल्हाधिकारी यांना नोटीस बजावली आणि 4 आठवड्यामध्ये फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट दाखल करण्यास सांगितला. ही नोटीस फेब्रुवारी महिन्यात त्यांना गेली रजिस्ट्रारकडून आणि त्याच्यानंतर 4 आठवडे म्हणजे 4 आठवडे होऊन गेले आणि 4 आठवडे झाल्यानंतर आम्ही आज ही पत्रकार परिषद आपल्यासमोर आयोजित करीत आहोत की आजही रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांना या आदिवासींचं काही पडलेलं नाही आहे, यांच्या भविष्याचं काही पडलेलं नाही आहे. जर आदिवासी लोकांच्या हक्कांचं जर उल्लंघन होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे विशेष पॉवर आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.